प्रभाग क्रमांक सहामध्ये राष्ट्रवादी अजित पवार गट पॅनल अडचणीत, जनसंपर्काचा अभाव ठरतोय डोकेदुखी, पुरेसे काम न झाल्याने नागरिक नाराज. मिरज शहरातील मध्यवर्ती आणि महत्त्वाच्या असलेल्या प्रभाग सहामध्ये राष्ट्रवादी काँग्रेस अजितदादा पवार गट च्या पॅनलबाबत नागरिकांमध्ये तीव्र नाराजी व्यक्त होत असल्याचे चित्र दिसून येत आहे. दर्गा परिसर, छलवादी गल्ली, मोमीन गल्ली, नरवाडे चौक आदी भागांचा समावेश असलेल्या या प्रभागात उमेदवारांकडून प्रभावी आणि सातत्यपूर्ण जनसंपर्काचा अभाव प्रकर्षाने जाणवत आहे. निवडणूक तोंडावर आल्यानंतर अचानक सुरू झालेला प्रचार नागरिकांना केवळ दिखाऊ वाटत असून दुरून डोंगर साजरे अशी प्रतिक्रिया अनेक मतदार व्यक्त करत आहेत. नागरिकांचा आरोप आहे की गेल्या काही वर्षात पॅनलमधील उमेदवारांनी प्रभागातील मूलभूत समस्या, नागरी सुविधा, बेरोजगारी, तरुणांचे प्रश्न याबाबत कोणतेही ठोस प्रयत्न केले नाहीत. विशेषतः कोरोना काळात गरजू नागरिकांना मदतीसाठी पुढे न येणारे उमेदवार आता मतासाठी दारोदारी फिरताना दिसत असल्याने त्यांच्या प्रामाणिकतेवर प्रश्नचिन्ह निर्माण झाले आहे. तरुणांचे सक्षमीकरण, व्यसनमुक्ती, नशेखोरी व जुगाराच्या विळख्यात सापडलेल्या युवकांसाठी उपक्रम, महिला सक्षमीकरण, महिलांच्या सुरक्षेसाठी उपाययोजना, स्वच्छतागृहाची उभारणी तसेच आर्थिक दुर्बल घटकांसाठी मदत या विषयावरही ठोस भूमिका नसल्याचा आरोप होत आहे. शिक्षण शुल्काचा वाढता बोजा, अंमली पदार्थांचा प्रादुर्भाव आणि अवैध धंद्याविरोधात आवाज न उठवल्याची नाराजीही मतदारांमध्ये आहे. यातच राष्ट्रवादी पॅनलमध्ये अंतर्गत समन्वयाचा अभाव, विसंवाद आणि योग्य नियोजन नसल्याने तणावाचे वातावरण निर्माण झाले आहे. या सर्व कारणांमुळे प्रभाग क्रमांक सहामध्ये राष्ट्रवादी पॅनलविरोधात नकारात्मक चर्चा रंगताना दिसत आहे.